हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम.
जायचं का तुला? चल.
राम कृष्ण हरे जय.
ए, पुढे नको जाऊ लय आरवी. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर इथं दिंडी चाललेली रस्त्याने, वारकरी चालले होते आणि आरवीला ती लांबूनच दिसलं तर मला म्हटली मम्मा चल आपण पाया पडू. तर म्हटलं जास्त लांब नको जाऊ, आमच्या तिथं रोड वाहत आहे, तर लांबूनच तिला दाखवलं. त्याच्यानंतर मग ते बघितल्यावर मग आम्ही घरी आलो. तर इथं बघू शकता, इथं आमची अक्का आणि त्यांची मैत्रिणीची ते चालली होती थोडीशी बोलणं. तर मग आरवी म्हटलं मम्मा बस, मला इथे बसायचं आहे. त्याच्यानंतर मग तिचे थोडे फोटोशूट व्हिडिओ काढायचे होते, तर तिला नवीन कपडे घातले. तर इथं बघा ती म्हणतीये मला उन्हामध्ये पाऊस लागतोय मम्मा घरी चल. तर बघा ती पुढे काय म्हणतीये मला. काय झालं? पाऊस येतोय बाई. तर उन्हामध्ये पाऊस येतो का आरवी? कसं वाटतंय तुला? बरं थांब, मी आले, थांब. तर त्याच्यानंतर बघू शकता इथे बघा कसं पातेल्यामध्ये तीन कोंबड्या पाणी पिता येतं. मला खूप छान वाटलं, मला खूप आवडलं. तर मी लगेच पटकन व्हिडिओ काढला. आणि इथं बघू शकता शेळ्या वगैरे कशा गवत खातात ते. आणि आरवीला प्रचंड आवडलं, मला ओरडून सांगत होती. तर बघू शकता कोंबड्या पळून गेल्या तिच्यापासून. आणि त्याच्यानंतर मग इथे बघा तर शिळीचं इथं करडू आहे आणि इथे करडू बघा कशामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप छोटं आहे ते. आणि आरवी त्याचे पाय खालून वडत होती, मी तिला ओरडले, मग ती गप बसली. सो पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर आत्ता वाजले साडेचार आणि आम्ही आलो शेतात. बघू शकता खूप वारं सुटलेलं आहे. आरवी चल, हे आमचं घर, आजीचं घर नाही, आपण शेंगाचं झाड बघायला चाललोय. चला. सो मी आरवीला घेऊन चालले भुईमुगाच्या शेंगा, त्या आजी काढतात ते. तर तिला म्हटलं चला आपण जाऊ. चला.
बघू शकता खूप वारं सुटलंय आणि आम्हाला त्या आजीने हाका मारली आहे, आम्ही चाललोय. चला आरवी. त्यांनी बाया लावून भुईमुगाच्या शेंगा काढलेल्या आहेत. जिशबी आहे. तो बघा आजी इथं शेंगा काढतात ते. चला. काय म्हणल्या? काय म्हणल्या आजी? मी तुमच्याकडेच आले होते. हा आरवी चल.
ओले ओले बस. होय.
भूमिकेची शेंगा.
स्वयंपाकाचं काय भानगड आहे आता करायचं? बापा नको मारू.
आरवी शेंगा खायच्या का तुला? शेंगा का ग? खा हो.
फोटो काढी.